Hello students, welcome in Sahaj Shikshan. सध्या आपला सहावा चॅप्टर सुरू आहे प्राण्यांचे वर्गीकरण आणि त्यामधला हा पार्ट तिसरा आहे. सी स्टुडंट, पार्ट तिसरा आणि पार्ट चौथा हे जे दोन पार्ट आहेत हे थोडेसे थिअरी वाईज आहेत, कारण आपण यामध्ये जे वेगवेगळे prani sangh आहेत या प्राणी संघांचा अभ्यास करणार आहोत. आपण पार्ट टू मध्ये पंचसृष्टी वर्गीकरणानुसार जे पाच मुद्दे बघितले त्यामध्ये शरीराची रचना कशा प्रकारे, शरीराची सममिती कशा प्रकारे आहे, त्याचबरोबर त्यांची देहगुहा आहे की नाही किंवा जननस्थळ किती आहेत, हे जे सर्व मुद्दे बघितले या मुद्द्यांच्या द्वारे जे प्राणी आहेत हे prani sangh ते त्या प्राणी त्या त्या प्राणी संघामध्ये विभागले गेलेले आहेत आणि त्या प्राणी संघांचे आपण पूर्ण characteristic step by step study करणार आहोत. सो माझ्याबरोबर लगेचच तुम्ही ते आता अभ्यासाला घ्या. तर त्यातलाच पहिला prani sangh आहे तो आहे रंध्रीय prani sangh. तर यांच्या जी शरीराची रचना असते ही अगदी सिंपल, साधी, सोपी असते, कारण यांचे शरीर हे छोट्या छोट्या असंख्य अशा छिद्रांनी बनलेलं असतं. तुम्ही घरामध्ये स्पंज बघितला असेल तर या स्पंजला कसं असतं, छोटे छोटे अगदी बारीक बारीक स्पंज असतात, छिद्र असतात. ओके, तर या छिद्र असतात. तर अशा या प्राणी संघामधले जे प्राणी आहेत यांच्या शरीरावरती सुद्धा तसेच असंख्य असे छिद्रे असतात, त्यामुळेच त्यांना स्पंज असे म्हणतात. ओके, तर हे जे छिद्र आहेत या छिद्रांचे पुन्हा दोन प्रकार आहेत. त्यातला पहिला आहे तो आहे ऑस्ट्रिया आणि ऑस्क्युला. ओके, वेट वेट मी सांगते ऑस्ट्रिया म्हणजे काय आणि ऑस्क्युला म्हणजे काय, तुमचं कन्फ्युजन क्लिअर होऊन जाईल. ऑस्ट्रिया म्हणजेच काय, आता इकडे या चित्रामध्ये तुम्ही बघू शकता छोटे छोटे या ठिकाणी ही जी अशी छिद्र दिसतात याला ऑस्ट्रिया असं म्हणलेलं आहे आणि त्यांचं वर्किंग सुद्धा मी पुढे सांगणार आहे. तर ऑस्क्युला म्हणजे काय, तर या खालच्या चित्रामध्ये बघा ते इथं असे मोठे मोठे होल्स दिसत तुम्हाला, हॉलो आहे ते म्हणजे पोकळ आहे, याला ऑस्क्युला असं म्हणलेलं आहे. जर एक असेल तर ऑस्क्युला आणि जर अनेक असतील तर त्याला ऑस्क्युलम असं म्हटलेलं आहे. ओके, पहिला पॉइंट तुम्हाला क्लिअर झाला असेल तर सेकंड पॉइंट बघूयात. हे जे सगळे प्राणी आहेत हे कसे आहेत, जलवासी म्हणजे प्राण्यात पाण्यामध्ये राहणारे आहेत. तर जास्तीत जास्त ते कुठे आढळतात आपल्याला, समुद्राच्या पाण्यामध्ये, समुद्राच्या खाली तळाशी आढळतात. तर काही म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये असे आहेत की जे गोड्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला आढळतात. आता त्यांच्या शरीराची सममिती कशी आहे तर ती असममित आहे, कारण तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्यांच्या बॉडीवरती कुठून जरी तुम्ही छेद दिला तर दोन समान भाग होतात का, नाही होत, त्यामुळे त्यांचे शरीर कसे आहे, असममित आहे. नेक्स्ट, आता ह्या संघातील जे प्राणी आहेत यांच्यामध्ये एक स्पेशल कॅरेक्टरिस्टिक आहे, ते कोणते, यांच्यामध्ये कॉलर पेशी असतात. कोणते असतात, कॉलर पेशी असतात आणि या कॉलर पेशीच्या मदतीने त्यांचे जे शरीर आहे या शरीरामध्ये पाणी वाहते राहते किंवा ते प्रवाहित करू शकतात. आता हे पाणी प्रवाहित का करायचे याचं सुद्धा कारण आहे. पॉइंट सेवन बघा तुम्ही लगेचच, ह्या आता जे हे पाणी प्रवाहित होत राहणार त्यांच्या शरीरामध्ये, ठीक आहे, तर त्या पाण्यामध्ये जे लहान लहान सजीव आहेत किंवा त्या पाण्यामध्ये जे पोषक द्रव्य आहेत त्याचे ते भक्षण करतात आणि त्याच्यावरती त्यांची उपजीविका असते. आता मगाशी आपण ऑस्टिया आणि ऑस्क्युला हे दोन छिद्रांचे जे प्रकार बघितलं त्याचं वर्किंग या ठिकाणी काय आहे बघा. ऑस्टिया, ऑस्टिया नावाचे जे छिद्र आहेत म्हणजे छोटी छोटी म्हटलं मगाशी, तर या छिद्रांच्या द्वारे जे पाणी आहे हे शरीरामध्ये घेतलं जातं आणि ऑस्क्युला मोठे मोठे जे होल्स होते याच्याद्वारे ते पाणी शरीराबाहेर किंवा त्या छिद्रांद्वारे बाहेर सोडलं जातं. तर हे होतं त्याचं वर्किंग. आता हे दोन पॉइंट तर समजले. पुढचा पॉइंट बघूया, पॉइंट पाचवा. तर हे जे सर्व प्राणी आहेत हे कसे असतात, अधात्रीशी संलग्न म्हणजे जमिनीशी ते अटॅच असतात, स्टँड बाय असतात, ते कुठेही इकडे तिकडे असे फिरत नसतात, त्यांचे प्रचलन होत नाही, म्हणूनच त्यांना स्थानबद्ध प्राणी असं म्हटलेलं आहे. त्यानंतर आता त्यांचे शरीर जे आहे हे स्पंज सारखं जरी असलं तरी त्यांच्या जे स्पॉन्जिनच्या तंतूंचा त्यांना आधार असतो आणि त्यांच्या बाहेरचे जे आवरण आहे, कटिका असं म्हटलेलं आहे, हे कॅल्शियम कार्बोनेट किंवा सिलिका पासून बनलेले असते. त्यानंतर याच्या रिप्रोडक्शन बद्दल आपण जर बोलायचं झालं तर यामध्ये दोन्ही पद्धतीने रिप्रोडक्शन होतं. पहिलं म्हणजेच काय, लैंगिक पद्धतीने सुद्धा होतं, अलैंगिक पद्धतीने मध्ये सुद्धा होतं. तर अलैंगिक पद्धतीमध्ये काय, मुकुलायन या पद्धतीने होते. मुकुलायन कशा प्रकारे पद्ध-, लैंगिक प्रजनन होते हे आपण लास्ट चॅप्टर मध्ये सर्व बघितलेलं आहे, याच्या आधी स्टडी केलेला आहे. मुकुलायनमध्ये एक छोटासा बड येतो किंवा मुकुल येतो, तो जेव्हा त्याची सफिशियंट डेव्हलपमेंट होईल तेव्हा तो त्या मुख्य जो बॉडी आहे या मुख्य बॉडी पासून वेगळा होतो आणि इंडिपेंडेंट राहू शकतो राहतो, याला मुकुलायन असं म्हटलेलं आहे. तर या पद्धतीने याचं प्रजनन होतं. शिवाय लैंगिक पद्धतीने सुद्धा होतं. म्हणजेच काय, स्पर्म्स आणि एग एकत्र आल्यानंतर त्यापासून झायगोट क्रिएट होणार, एम्ब्रॉय तयार होणार, अशा पद्धतीने सुद्धा याचं प्रजनन होतं. आणि त्यामुळेच या प्राण्यांच्या मध्ये जी रिप्रोडक्शन कपॅसिटी आहे ही कशी आहे, जास्त प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता हे त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स बघितले, त्याची उदाहरणं कोणती कोणती आहेत बघा. पहिला म्हणजे सायकॉन स्पंज. सायकॉन स्पंजशी रिलेटेड आपण व्यवस्थित स्टडी केलेला आहे, हा त्याचे पिक्चर आहे सायकॉन स्पंज. त्यानंतर युस्पाजिया, इकडे तुम्ही बघू शकता हा आहे युस्पाजियाला आंघोळीचा स्पंज असं सुद्धा म्हटलं जातं, जो पूर्वी वापरण्यात येत होता. त्यानंतर त्यानंतरचा जो आहे तो आहे हायलोनिमा, तुम्ही बघू शकता या पिक्चर त्याच्या आहे. आणि युप्लेटेक्ला हा झाला पहिला. आता सेकंड बघूया, दुसरा आहे तो आहे सिलेंटराटा किंवा त्याला निडारिया असं सुद्धा म्हटलं जातं. तर यांच्या शरीराच्या बाबतीत बघूयात कसं आहे यांची शरीराची रचना. तर काही प्राणी जे असे आहेत की त्यांची रचना दंडाकृती असते. या ठिकाणी मी पिक्चर ऍड केलेला आहे, तुम्ही बघू शकता आकार कसा आहे, दंडाकार आहे म्हणजे उभट असा आहे. तर काही जेलीफिश सारखे जे प्राणी आहेत यांचा आकार कसा असतो, छत्री सारखा असतो. तर ज्यांचे शरीर हे दंडाकृती आहे त्याला बहुशुंडक म्हटलं जातं, तर छत्रीसारखं जर शरीर असेल तर त्याला छत्रिक असं म्हटलं जातं. तर असे जे प्राणी आहेत हे प्राणी समुद्रामध्ये सुद्धा आढळतात, तर काही कमी क्वांटिटीमध्ये ते गोड्या पाण्यामध्ये सुद्धा आढळतात. त्यानंतर आता त्यांच्या शरीराची सममित कशी आहे तर ती अरीय सममित आहे. तुम्ही जर याला छेद मारलात तर त्याचे दोन समान भाग होणार, त्यामुळे त्याला अरीय सममित असं म्हटलेलं आहे. आणि ते कसे आहे, द्विस्तरीय आहे. जनन स्तर हा जेव्हा पॉइंट आपण बघितला त्यामध्ये आपण बघितलं की काही द्विस्तरीय आणि त्रिस्तरीय. द्विस्तरीय मध्ये अंतर्जनन स्तर आणि बाह्य जनन स्तर हे दोन स्तर असले तर त्या प्राण्यांना द्विस्तरीय असं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचे जे प्राणी आहेत या संघामध्ये मोडणारे याला हे द्विस्तरीय आहेत. इथं बघू शकता जलव्याचं उदाहरण दिलेलं आहे. या जलव्याच्या उदाहरणामध्ये याचा आकार कसा आहे, दंडाकृती आहे आणि वरच्या बाजूला काय आहे, शुंडक आहे. तर हे धागे धागे आहेत, यांचा उपयोग म्हणजे शुंडकांचा उपयोग काय होतं हे सुद्धा बघूया. तर हे जे शुंडक आहेत या शुंडकांचा उपयोग त्यांचा भक्ष्य पकडण्यासाठी होतो आणि पकडल्यानंतर त्याच्या शरीरामध्ये विष सोडण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणजे जर त्यांच्यावरती कोणी अटॅक करायला आलं तर पटकन त्या शुंडकांच्या सहाय्याने तो जो अटॅक करायला आलेला आहे याच्यावरती ते विषाचा मारा करतो आणि आपला जीव वाचवतो. यासाठी म्हणजे फॉर the protection purpose त्यांना शुंडके सुद्धा असतात. तर याच्यामधली जी उदाहरणं आहेत ती कोणती आहेत, जलव्याल आहे. मग या ठिकाणी तुम्हाला दिसतंय हे जलव्याल. त्यानंतर सी ॲनिमोन, जेलीफिश आणि प्रवाळ. त्याचबरोबर अजून एक इंटरेस्टिंग उदाहरण आहे ते म्हणजे पोर्तुगीज मॅन ऑफ वॉर. या प्रकारचा जो हा प्राणी आहे याचे जे शरीर आहे हे बलूनच्या आकारासारखं असतं आणि त्याच्यामुळे तो पाण्यावरती आपल्याला तरंगताना किंवा पोहताना दिसतोय. बट वर त्याच्या खालच्या बाजूला पाण्यामध्ये असे शुंडकांसारखे जे त्याचे धागे धागे असणार आहेत त्याच्या शरीराचे, त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात विष असते. समजा एखादा मासा त्यामध्ये अडकला तर तो पटकन मरून जातो. मासाच काय, जर ह्युमन बॉडी किंवा माणसाचे सुद्धा शरीर त्यामध्ये जर अडकले तर त्यामध्ये ते विषाचं अंतक्षेपण होतं आणि ह्युमन म्हणजे आपण मानव प्राणी सुद्धा मरू शकतो. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात विष किंवा इतकं डेंजरस तो असतो. आता पुढचा आहे तो आहे चपट्या कृमींचा संघ. चपट्या कृमी नावातच दिलेला आहे की चपट्या आहेत म्हणजे त्यांचं शरीर कसं असणार आहे, चपटा असणार आहे. शरीर हे सडपातळ किंवा पट्टीसारखे चपटे. तुम्ही आता कंपासमध्ये जी पट्टी आहे ही पट्टी बघितली असेल तर त्या टाईपमध्येच या प्रकारचे प्राणी त्यांच्यासारखेच यांचे शरीर असते.
त्यानंतर हे जे प्राणी आहेत हे बहुतेक प्राणी अंतपरजीवी असतात, तर काही स्वतंत्र म्हणजे इंडिपेंडेंट राहतात आणि ते पाण्यामध्ये आढळतात. आता अंतपरजीवी म्हणजेच काय? अंतपरजीवी म्हणजे दुसऱ्या प्राण्याच्या शरीरामध्ये जाय जायचं किंवा जाणे आणि तिथे जाऊन आपली उपजीविका करणे याला अंतपरजीवी असे म्हणतात. म्हणजेच ह्युमन बॉडीमध्ये जे आतडे आहेत या आतड्यांच्या मध्ये जे छोटे छोटे कृमीज असतात या कृमी आतमध्ये तो आपल्याला दिसते त्याला काय म्हटले, या कृमींना काय म्हटलं जातं? अंतपरजीवी. म्हणजे दुसऱ्या प्राण्याच्या शरीरामध्ये ते गेलेले आहेत आणि तिथे ते आपलं रक्त वगैरे शोषतात आणि त्यांची उपजीविका करतात. तर या सगळ्या कृमींचं जे क्लासिफिकेशन आहे या चपट्या कृमींच्या मध्ये केलेलं आहे. आता थोडे जे असे आहेत ते इंडिपेंडेंट आहेत आणि ते पाण्यामध्ये आढळतात. तर या ज्या प्राण्यांचे शरीर आहे हे शरीर कसे आहे? देहगुहाहीन आहे. म्हणजेच जे स्तर आहेत हे स्तरांच्या मध्ये जी बॉडी कॅव्हिटी असते किंवा रिकामी जागा असते ही यांच्यामध्ये नसते, त्यामुळे याला त्यांचे जे शरीर आहे हे कसे आहे? देहगुहाहीन आहे आणि त्याचबरोबर द्विपार्श्व सममिती आहे. म्हणजेच काय, जर छेद मारला तर त्यांच्या शरीराचे दोन समान भाग होतात, त्यामुळे त्याला द्विपार्श्व सममिती म्हटलेलं आहे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट समजले. पुढचा पॉईंट, आता हे प्राणी कसे आहेत? त्रिस्तरीय प्राणी आहेत, म्हणजे तीन जनन स्तर आहेत, बाह्य जनन स्तर आहे, मध्य जनन स्तर आहे आणि अंतर्जनन स्तर आहे. तीन स्तर आहेत, बट मध्ये जी बॉडी कॅव्हिटी आहे ही बॉडी कॅव्हिटी नसल्यामुळे हे प्राण्यांचे शरीर देहगुहाहीन आहे. आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तुम्ही एक पॉइंट नोटीस करून घ्या किंवा लक्षात ठेवा, चपट्या कृमींचा संघ, इथून पुढचे जे सगळे संघ आहेत या सगळ्या संघांच्या मध्ये त्रिस्तरीय बॉडी असणार आहे किंवा त्रिस्तरीय शरीर असणार आहे. इथून पुढचा हा एक पॉइंट तुम्ही सगळ्या पुढच्या प्राणी संघांना लागू होतो, ते म्हणजे इथून पुढचे जे सगळे संघ आहेत त्यांच्यामध्ये त्रिस्तरीय शरीर असणार आहे. हे प्राणी आहेत हे उभयलिंगी असतात. आता या ठिकाणी हा जो पॉइंट आहे हा थोडा इंटरेस्टिंग आहे, कारण उभयलिंगी म्हणजे काय, तर ह्या प्रकारचे जे प्राणी आहेत यांच्या शरीरामध्ये नर आणि मादी या दोघांच्या ज्या प्रजनन संस्था आहेत या दोघांच्याही प्रजनन संस्था या एकाच प्राण्यामध्ये असतात, त्यामुळे त्याला उभयलिंगी असं म्हटलेलं आहे. तर याची उदाहरणे कोणती आहेत? प्लॅनेरिया, लिव्हर फ्लूक आणि पट्टकृमी. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे लिव्हर फ्लूकचं चित्र आहे, हे प्लॅनेरिया तुम्हाला सगळ्यांना आवडीचं आणि माहिती आहे, आणि हे आहे हे पट्टकृमी. तर प्लॅनेरियाच्या बाबतीत आपण सांगू शकतो याचे तुम्ही कितीही तुकडे करा, प्रत्येक तुकड्यापासून एक नवीन प्लॅनेरिया तयार होतो. ठीक आहे. त्यानंतर लिव्हर फ्लूक, लिव्हर फ्लूक हा एक असा प्राणी आहे किंवा असा एक जंत आहे की याचं जर इन्फेक्शन ह्युमन बॉडीमधल्या लिव्हरला झालं तर त्याच्यापासून लिव्हर डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यानंतर पट्टकृमी हे जे आहे ते ह्युमन बॉडीमधले जे आतडे असतात या आतड्यांमध्ये आढळतात.
आता त्याच्यानंतरचा पुढचा आहे तो आहे गोलकृमी prani sangh. नावामध्येच गोलकृमी म्हणजे त्यांचा शरीराचा आकार कसणार आहे, गोलाकार किंवा बारीक धाग्यासारखा दंड गोलाकार असणार आहे, त्यामुळे त्याला गोलकृमी असे म्हणतात. आता हे जे प्राणी आहेत हे सुद्धा स्वतंत्र असतात किंवा अंतपरजीवी म्हणजे मघाच्या प्रमाणेच आहे. स्वतंत्र राहणारे जे प्राणी आहेत हे पाण्यात आढळतात, त्याचबरोबर काही प्रमाणात जमिनीवरती सुद्धा आढळतात. यांचे शरीर त्रिस्तरीय आहे. मगाशी काय सांगितलं, चपट्या कृमींच्या प्राणी संघापासून पुढचे जे सगळे संघ आहेत यांचे शरीर हे त्रिस्तरीय असणार आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर यांची जी शरीर आहे या गोलकृमींच्या बाबतीत दे हे देहगुहा आहे ती कशी आहे, आभासी आहे किंवा फसवी आहे. देहगुहा आहे पण देहगुहा नाही, पण ती असल्यासारखं भासवली जाते, त्यामुळे त्याला आभासी देहगुहा असं म्हटलेलं आहे. ओके स्टुडंट, आता त्यानंतरचा पुढचा पॉइंट, ह्या ज्या प्रकारच्या कृमी आहेत यांचे शरीर हे अखंडित आहे, म्हणजे कुठेही मध्ये खंड नाही आहे, तर छोटे छोटे असे खंड तयार झालेले आहेत आणि त्यापासून त्यांचं शरीर झालेलं आहे. आणि त्याच्या भोवती एक सपोर्टसाठी किंवा एक स्ट्रॉंग असं प्रोटेक्शन लेअर असतं, त्याला उपचर्म असं म्हटलेलं आहे. तर त्याचे उदाहरणं कोणती आहेत, पोटातील जंत, हत्तीपाय रोगाचा जंत आणि डोळ्यातील जंत. आ आणखीन एक राहिला पॉइंट, तो म्हणजे काय, या प्रकारचे जे प्राणी आहेत हे कसे असतात, एकलिंगी असतात. तर खाली तुम्ही मी चित्र ऍड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. पहिला आहे हे मादी जंत, नर जंत असे दोन प्रकारचे आहेत. त्यानंतर इकडे आहे हा आहे डोळ्यातील जंत आणि हत्तीपाय रोगाचा जंत. तर हत्तीपाय रोगाचा जंत, तर हा जो रोग आहे किंवा डोळ्यातील जंत हा जो आजार आहे हा आफ्रिकन रिजन मध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आढळला जातो. तर याच्यामध्ये काय होतं, हा जो जंत आहे हा ह्युमन बॉडीमध्ये एंटर करतो आणि त्याच्यापासून तो पाय, आपले जे पाय आहेत या पायावरती त्याचा जास्त अटॅक होतो आणि त्यामुळे आपले जे पाय आहेत हे हत्तीच्या पायासारखे असे मोठे मोठे सुजले जातात. त्यामुळे असा जो हा रोग आहे याला हत्तीपाय रोग म्हटलं जातं आणि याचा जो जंत आहे हा या नावाने ओळखला जातो. तर डोळ्यातील जंत हे सुद्धा त्या तसेच आहे. या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला जो दिसतोय हा अशा प्रकारचा जंत असतो किंवा त्याची बॉडीची रचना जी आहे अशा प्रकारे असते. ही ह्युमन बॉडीमध्ये जेव्हा एंटर करते तेव्हा ती हळूहळू सगळीकडून फिरून फिरून डोळ्यात जाते आणि तिथे ती डोळ्याला अफेक्ट करत असते. त्यानंतरचा पुढचा prani sangh आहे तो आहे वलयी prani sangh. ओके, तर आता वलयी prani sangh याच्यामध्ये यांचे जे शरीर आहे कसं असणार आहे, लांबट म्हणजे थोडंसं लांबडं असणार, दंडाकृती असणार आणि खंडीभवत असणार आहे, म्हणजे त्याला छोटे छोटे खंड असणार आहे. सो खंडीभूत कृमी असं त्याला म्हटलेलं आहे. त्यानंतर हे जे प्राणी आहेत हे वेगवेगळे म्हणजे परजीवी, स्वतंत्र, इंडिपेंडेंट राहणारे आहेत. ते जे बाह्य परजीवी आहेत हे कुठे कुठे आढळतात, समुद्राच्या पाण्यामध्ये आढळतात, त्याचबरोबर गोड्या पाण्यामध्ये सुद्धा आढळतात आणि काही असे आहेत की जे जमिनीवरती सुद्धा आढळतात.
तर अशा प्राण्यांचे शरीर हे त्रिस्तरीय आहे, द्विपार्श्व सममिती आहे आणि सत्यदेहागुहा युक्त आहे. म्हणजे जर त्यांच्या मधून शरीराच्या मधून छेद दिला तर शरीराचे दोन समान भाग होतात. सत्यदेहागुहायुक्त म्हणजे काय, शरीराचे जे स्तर आहेत तीन स्तरीय आहे, त्यामुळे आंतरजनन स्तर, बाह्यजनन स्तर आणि मध्यजनन स्तर. तर यांच्यामध्ये जी बॉडी कॅव्हिटी असते म्हणजे रिकामी जागा असते त्याला देहगुहा म्हटलं जातं. तर अशा प्रकारचे जे प्राणी आहेत यांच्यामध्ये ही देहगुहा असते, त्यामुळे त्याला सत्यदेहागुहायुक्त म्हटलेलं आहे. तर हे तीन पॉइंट समजले. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा पॉइंट. आता यांच्यामध्ये वेगळं स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे त्यांचे प्रचलन होण्यासाठी किंवा त्यांना इकडून तिकडून वावरण्यासाठी दृढ रोम असतात, परापाद असतात किंवा चुसक, हे तीन प्रकारच्या मधला कुठला ना कुठला अवयव या प्राण्यांमध्ये असतो. तसेच या प्राण्यांच्या शरीराच्या भोवती एक वेगळं असं प्रोटेक्शन लेअर असतं, त्याला उपचर्म म्हटलेलं आहे. आता या प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा एक वेगळं कॅरेक्टरिस्टिक्स ते म्हणजे हे उभयलिंगी सुद्धा आहेत आणि एकलिंगी सुद्धा आहेत. जर उभयलिंगी असतील तर त्यांच्यामध्ये नर आणि मादी दोघांचे सुद्धा प्रजनन संस्था अवेलेबल असतात किंवा एक्झिस्ट असतात. तर याची उदाहरणं कोणती कोणती आहेत? गांडूळ आहे, जळू आहे, नेरीस आहे. तर खाली मी पिक्चर सुद्धा ऍड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी गांडूळ, गांडुळाच्या चित्रामध्ये तुम्ही बघू, तुम्हाला दिसू शकता बघा या ठिकाणी असे छोटे छोटे हे शरीराचे त्याचे भाग आहेत, याला खंड असं म्हणलेलं आहे. त्याच नंतर इथे नेरीसच्या मध्ये बघा छोटे छोटे असे रोमके आहेत किंवा असे ते धागे धागे दिसतात, त्याला काय म्हणलेलं आहे? पार्श्वपाद. त्याच्या सहाय्याने तो त्याचे प्रचलन करत असतो. ओके, तर हे झालं आपलं वलयी प्राणी संघाच्या रिलेटेड जे सगळे कॅरेक्टरिस्टिक होते ते बघितले. आता पुढचा आहे तो आहे संधिपाद prani sangh. ओके, संधिपाद म्हणजेच काय, तर छोटे छोटे तुकड्यांनी मिळून जे उपांगे तयार झालेले आहेत, म्हणजे छोटे छोटे भाग तयार झालेले आहेत, अशापासून जो प्राणी बनलेले आहे त्याला संधिपाद प्राणी म्हटलेला आहे. तर या प्राणी संघातील जे प्राणी आहेत यांची संख्या ही सगळ्यात जास्त आहे, कारण ते पाण्यामध्ये सुद्धा आढळतात, जमिनीवरती आढळतात, उंचावरच्या ठिकाणावरती सुद्धा आढळतात, त्यामुळे त्यांची संख्या कशी आहे, जास्त प्रमाणात आहे. आणि हा prani sangh सगळ्या प्राणी संघातल्या सगळ्यात मोठा prani sangh म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर जीवनामध्ये संघर्ष करत असताना मधला हा एक यशस्वी झालेला संघ अशी सुद्धा याची ओळख आहे. तर याच्यामध्ये आपण आणखीन एक सांगू शकतो, हे कुठे कुठे आढळतात? पाण्यामध्ये आढळतात, उंच पर्वत शिखरावरती आढळतात, असे वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा हे आढळतात. तर यांच्या शरीराच्या बाबतीत जर आपण सांगायला गेलं तर ते त्रिस्तरीय आहे, देहगुहा आहे, त्याचबरोबर त्यांची द्विपार्श्व सममिती म्हणजे दोन समान भाग होतात, शिवाय ते खंडीभूत आहे. बघा या ठिकाणी मी दाखवलेलं आहे छोटे छोटे त्याला असे खंड पडलेले आहेत.
आणखीन एक ऍडिशनल म्हणजे त्यांच्या शरीराच्या भोवती कायटीन युक्त बाह्यकंकाल असते, म्हणजे ते फॉर the protection purpose. आता हे जे सगळे प्राणी आहेत हे कसे असतात? एकलिंगी असतात आणि याची उदाहरणं भरपूर आहेत. तुम्ही खाली बघू शकता, मी भरपूर पिक्चर्स ऍड केलेले आहेत, उदाहरणं सुद्धा भरपूर दिलेली आहेत. खेकडा आहे, कोळी आहे, विंचू, त्याचबरोबर पैसाकिडा आपण जो म्हणतो तो, गोम, झुरळ, फुलपाखरू, मधमाशी ही सगळी उदाहरणं या संधिपाद प्राणी संघामध्ये येतात. आता पुढचा prani sangh आहे तो आहे मृदुकाय prani sangh. तर मृदुकाय या शब्दावरूनच तुम्हाला समजलं असेल, मृदू म्हणजे काय तर मऊ, त्यामुळेच अशा प्राणी संघातल्या प्राण्यांना मृदुकाय प्राणी म्हणले आहे. तर या प्राण्यांचे शरीर जे आहे हे मऊ आणि बुळबुळीत गुळगुळीत असे असते, त्यामुळे त्यांना मृदुकाय म्हणतात. तर हा जो संघ आहे हा दुसऱ्या म्हणजे सेकंड नंबरला आलेला आहे. फर्स्ट होता तो कुठला होता? संधिपाद, आणि दुसऱ्या नंबरला आहे तो आहे मृदुकाय prani sangh. सगळ्यात दुसरा सगळ्यात मोठा असा हा संघ आहे. तर यातले सुद्धा प्राणी हे जमिनीवरती सुद्धा आढळतात, पाण्यामध्ये सुद्धा आढळतात. इथे भू जल नसून भूचर असं आहे. तर जलचर जे आहेत मृदुकाय प्राणी हे समुद्रामध्ये, तर थोड्या कमी क्वांटिटीमध्ये ते गोड्या पाण्यामध्ये सुद्धा आढळतात. आता यांच्या शरीराच्या बाबतीत ते त्रिस्तरीय आहेत, त्यांना देहगुहा आहे, शिवाय त्यांचे शरीर कसे आहे? अखंडित आहे, म्हणजे कुठेही मध्ये आधी खंड वगैरे पडलेला नाही. आणि गोगलगाई सारखे जे प्राणी आहेत यांचे शरीर जे आहे हे द्विपार्श्व सममिती दाखवते. तसेच त्यांचे शरीर जे आहे हे डोके, पाय आणि अंतरंग संगती या तीन विभागामध्ये विभागलेले असते. आता अंतरंग संहती प्रवार या पटल संरचनेने आच्छादलेले असून ते प्रवार कठीण कॅल्शियम कार्बोनेट युक्त संरक्षण कवच असते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शिंपला आणि गोगलगाय हे त्याची जी उदाहरणं आहेत, तर यांचे हे जे बाहेरचं कवच आहे हे कवच कशाने बनलेले आहे तर कठीण अशा कॅल्शियम कार्बोनेट बनलेले आहे for the purpose of protection. Protection साठी ते अगदी कठीण आणि कॅल्शियम कार्बोनेट पासून बनलेलं आहे. तर ते काही प्राणी आहेत त्यांच्यामध्ये असे कवच असते, तर काहींच्या मध्ये ते नसते सुद्धा. आणि हे जे प्राणी आहेत हे सगळे कसे आहेत? एकलिंगीच आहेत. आणि त्याचे उदाहरण कोणतं आहे? शिंपला, त्याचबरोबर गोगलगाय, ऑक्टोपस, कालव ही सगळी उदाहरणं यामध्ये येतात. आता पुढचा तो म्हणजे कंटकचर्मी prani sangh. कंटकचर्मी प्राणी म्हणजे नावापासून आपल्याला कळतं की त्यांच्या शरीरावरती काय आहेत? काटे आहेत. कॅल्शियम कार्बोनेटचे काटे आहेत, त्यामुळे त्यांना कंटकचर्मी असं म्हटलेलं आहे. तर हे सगळे प्राणी कुठे आपल्याला आढळणार आहेत? समुद्रामध्येच आढळणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे शरीर त्रिस्तरीय असणार आहे.
देहगुहा प्रौढ अवस्थेमध्ये जेव्हा पूर्ण मॅच्युअर होतील तेव्हा त्यांची जी शरीराची सममिती आहे ती कशी आहे, पंचअरीय म्हणजे स्टारफिशचं जे आपण उदाहरण बघितलं त्याप्रमाणे असणार आहे. परंतु जेव्हा एम्ब्रॉय स्टेजमध्ये असणार आहेत, म्हणजे भ्रूण अवस्थेमध्ये असणार, अळी अवस्थेमध्ये असणार आहेत, तेव्हा त्यांचे जे सममिती असणार आहे ही कशी असणार आहे, त्रिपार्श्व सममिती असणार आहे. तर त्यांना जे नलिका पाद म्हणून अवयव आहे याच्याद्वारे ते प्रचलन करतात, म्हणजे इकडे तिकडे फिरू शकतात आणि त्याचाच उपयोग करून ते आपले स्वतःचे अन्न सुद्धा पकडण्यासाठी करतात. तर हे झालं जे प्रचलन करतात त्यांच्यासाठी नलिकापाद असतात. तर काही प्राणी त्यातले असे सुद्धा आहेत जे कसे असतात, स्थानबद्ध म्हणजे स्टँड बाय आहेत, ते इकडे तिकडे फिरत नाहीत. आता त्यांचे जे कंकाल आहे हे कॅल्शियम युक्त कंटकीचे किंवा पट्टिकांचे बनलेले असते. तर आपण या ठिकाणी उदाहरण पहिल्यांदा बघूयात काय काय आहेत. स्टार मासा, सी अर्चिन, ब्रिटल स्टार आणि सी कुकुंबर. तर सी अर्चिन याच्या बाबतीत तुम्ही बघू शकता असे हे जे काटे काटे आहेत हे कशापासून बनलेले आहेत, तर ते कॅल्शियम कार्बोनेट पासून बनलेले आहेत आणि फॉर the protection purpose त्यांच्या शरीरावरती असे काटे असतात. त्यामुळे या सगळ्या अशा रिलेटेड प्राण्यांचे वर्गीकरण कशामध्ये केलेले आहे, कंटकचर्मी प्राणी संघामध्ये केलेलं आहे. तर आता यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे यांची जी प्रजनन संस्था सॉरी प्रजनन जी रिप्रोडक्टिव्ह तर यांची जी रिप्रोडक्टिव्ह कपॅसिटी असते ती कशी असते, चांगली असते किंवा त्यांची जी पुनर्निर्मिती क्षमता आहे ही चांगली असते आणि हे प्राणी एकलिंगी असतात. आता त्यानंतरचा पॉइंट तो आहे अर्धसमपृष्ठरज्जू prani sangh. अर्धसमपृष्ठरज्जू म्हणजे काय, थोड्या भागामध्ये पृष्ठरज्जू असणार आहे. तर या प्राण्यांचे शरीर जे आहे हे तीन भागामध्ये विभागलेले असते, शुंड, गळपट्टी आणि प्रकांड. आता हे कोणते कोणते भाग आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर याच्यामध्ये शुंड जे आहे या शुंडामध्येच तो पृष्ठरज्जू असतो. म्हणजे मी मगाशी सांगितलं अर्धसमपृष्ठ म्हणजे एका कुठल्या तरी भागामध्ये पृष्ठरज्जू असणार आहे, सो त्यामुळे त्याला अर्धसमपृष्ठरज्जू प्राणी असं म्हटलेलं आहे. तर यांना पर्णकृमी असं सुद्धा म्हणतात आणि हे जास्तीत जास्त महासागरामध्ये किंवा समुद्रामध्ये आढळतात आणि ते असे बिळे करून राहतात. त्याचबरोबर त्यांना श्वसनासाठी एक किंवा अनेक कल्लविदरे असू शकतात आणि हे जे प्राणी आहेत हे एकलिंगी सुद्धा असतात, उभयलिंगी सुद्धा असतात. उदाहरणं कोणते कोणते आहेत, बॅलेनोग्लॉसेस आणि सायकोग्लॉसेस. तर सायक्लोग्लॉसेसच्या बाबतीत हे त्याचे चित्र आहे आणि बॅलेनोग्लॉसेसचं हे आहे. तर याच्यामध्ये बघा हा जो पहिला वरचा भाग आहे हा आहे शुंड, तर मधला हा जो भाग आहे या आहे गळपट्टी. आता या शुंडच्या भागामध्ये पृष्ठरज्जू असणार आहे, सो याला अर्धसमपृष्ठरज्जू म्हटलेला आहे आणि खालचा हा शेपटीसारखा जो भाग दिसतो याला प्रकांड असं म्हटलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो हा होता आपला पार्ट थ्री. तर समजा यामधले जे आपण सगळे पॉइंट बघितले, prani sangh बघितले, त्यामधले जे कॅरेक्टरिस्टिक बघितले, कुठलाही पॉइंटमध्ये जर तुम्हाला कोणतीही शंका वाटली तर तुम्ही मला डायरेक्टली कमेंट करून मेसेज करून विचारू शकता. Thank you so much.